कंपोस्ट ढीग पद्धतीचा जो काही जैविक खत निर्मिती करणार आहे, याच्यासाठी आपल्याला एक किलो एस नाईन कल्चर लागणार आहे, थोडा शेणखत लागणार आहे आणि आपल्या शेतातला जो काही काडी कचरा असेल किंवा इतर वेस्टेज असेल, पालापाचोळा असेल आणि थोडा झाडावरचा हिरवा पाला असं सामुग्री आपल्याला याच्यासाठी लागणार आहे. सर्वप्रथम आपण पहिल्या थरामध्ये एक फुटाचा काडी कचरा टाकणार आहोत त्या ढिगावर आणि त्याला थोडं ओला करून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यातली उष्णता बाहेर जाईल आणि तो तो जरा दाबून राहील. त्याच्यानंतर आपल्याला एक फुटाच्या स्तरावर जे आपण एस नाईन कल्चर आपण घेतलेलं आहे त्याचं प प्रथम आपल्याला एक पंचवीस लिटर द्रावण तयार करून घ्यायचे. म्हणजे पहिल्यांदा एक लिटर एस नाईन कल्चर तेरा लिटर पाण्यामध्ये टाका आणि ते उलटं सुलटं ढवळून घ्या, जेणेकरून त्यातले जे जीवाणू आहेत ते ॲक्टिव्ह होतील आणि ते कामाला लागतील. ते तेच लिटर तेरा लिटरचं परत तेच तेरा लिटर द्रावण अजून तेरा लिटर तेरा लि तेरा लिटर पाण्यामध्ये ते टाकून एकूण सव्वीस लिटरचं द्रावण तयार करायचं आहे, जेणेकरून या सव्वीस लिटरच्या द्रावणामधून आपण ह्या पंधरा बाय पाच बाय पाचच्या आकाराच्या कंपोस्टमधून एक टनाचं जैविक खत तयार करू शकतो. त्याच्यानंतर पहिल्या थरानंतर त्याच्यावर आपल्याला शेणखताची स्लरी आणि एस नाईन कल्चर असं शिंपडायचं आहे. हा पहिला थर झाल्यानंतर त्याच्यावर परत एक फुटाचा आपण जो हिरवा पाला आणलेला आहे तो हिरवा पालाचा परत एक एक मीटरचा थर द्यायचा आहे. असं आपल्याला ओला सुका ओला सुका आणि प्रत्येक थरावर एस नाईन कल्चरचा थर असे आपल्याला पाच फुटापर्यंतचे थर देऊन तो ढीग पाच फुटापर्यंत उंच करायचा आहे. तो एकदा पाच फुटापर्यंत गेला की आपल्याला एक काळी माती घ्यायची आहे. काळी माती आणि शेणखत ओलं याचा आपल्याला जसं आपण घर सारवतो तसं आपल्याला त्याची स्लरी तयार करायची आहे आणि ती संपूर्ण ढिगावर चारी बाजूने आपल्याला त्याला एक परारे लिंपून घ्यायचं आहे. आपण लिंपून घेणं म्हणतो त्याला, सारून घ्यायचं आणि तो एअरटाईट करायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला आतमध्ये कोणत्याही प्रकारचा वायू जाणार नाही किंवा ऑक्सिजन जाणार नाही. अनएरोबिक कंडिशन करतो आपण आणि त्याच्यामुळे त्या जीवाणू जे आहेत ते जीवाणूची प्रक्रिया जलद गतीने होते आणि त्याची कुजण्याची प्रक्रिया फास्ट होती. आणि जो काय आपण लिंपून घेतल्यानंतर एक महिन्यानंतर त्याला हात लावायचा नाही. एक महिन्यानंतर त्याला परत आपल्याला ढिगास पलटी द्यायची, म्हणजे खालचा ढीगवर बाजूवर वरची बाजू खाली करायची आणि परत त्याला एक दीड महिना तसाच ठेवून एक दोन महिन्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं कंपोस्ट खत आपल्या घरच्या घरी आपण आपल्या शेतीसाठी आपल्या शेतात जो वेस्टेज पडलेला पाळोपाचोळा आणि जे काही शेत.